नमस्कार, मी अमोल राजपूत. Batmikattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजपासून शिवमहापुराण कथेला सुरुवात झाली. आजपासून शिव महापुराण कथेसाठी लाखो भाविक या ठिकाणी आलेले आहेत. प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी बघायला मिळतोय आणि विशेष या ठिकाणी अनेकांनी दान केलेलं आहे. अनेक जण मोफत नाश्ता असणार किंवा बिस्किट असणार किंवा पाणी असणार वाटप करताना दिसत आहेत. आपल्यासोबत काही दादा आहेत जे आतापर्यंत 3 क्विंटल पोहे त्यांनी मोफत या ठिकाणी वाटप केलेले आहे. लोकांची सोय व्हावी यासाठी अनेक जण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करताना दिसत आहेत. काय नाव आहे दादा तुमचं?
माझे नाव पप्पू सोनार. पोहा मोफत वाटतोय. आतापर्यंत 3-3.5 क्विंटल आमचा पोहा वाटप झालेला आहे आणि टोटल आम्हाला 40 क्विंटल पोहा वाटायचा आहे.
म्हणजे या 7 दिवस तुम्ही मोफत वाटप करणार आहे.
7 दिवस मोफत सेवा.
4 क्विंटल, 40 क्विंटल का तुम्ही पोहे इथं वाटप करणार?
40 क्विंटल.
कोण आहे तुमच्या सोबत अजून कोण मदत?
हे माझे पार्टनर आहेत Yogesh Agarwal.
Yogesh Agrawal, SM Agrawal किराणा.
तुमचा काही व्यवसाय आहे काय?
दोघं
माझं हॉटेल आहे, चहाचं हॉटेल, चहाचं पण आहे,
कुठे आहे?
पातेश्वर चौक.
नाश्त्याचं पण आहे, पाताळेश्वर चौक.
माझे न्यू SM Agarwal लाल गल्लीला किराणा शॉप आहे. आम्ही दोघं मिळून हे 40 क्विंटल पोहा 7 दिवसात वाटप आयोजन केलं.
आयोजन
24 तास ठेवणार हो आम्ही पोहा.
काय काय तुमच्या या मागचा उद्देश काय? कारण की 40 क्विंटल पोहे वाटप करणं म्हणजे त्यासाठी लई मोठं आर्थिक गणित देखील असतं, पण तुम्ही हे मोफत वाटताय, तुमच्यासोबत ते मॅन पॉवर असतात, सर्व गोष्टी लागतात. याच्या मागचा उद्देश काय?
उपदेश काही नाहीये, फक्त ते भोलेच्या दरबारमध्ये आम्ही बसलेलो आहे समोर, मंदिराच्या समोर, पाताळेश्वर मंदिराच्या समोर.
बाबा नजर
तर त्याच्या नावाने आपण कमवतोय तर आपल्याला वाटायला हरकत नाहीये.
बाबा देतोय आम्हाला, त्या हिशोबाने आम्ही देतोय बस.
काय सांगाल, तुम्ही पाणीपुरी वाटप करता आणि आज इथे मोफत पोहे वाटपसाठी तुम्ही यांच्या सोबत आहेत, काय म्हणाल?
बस सब भोले बाबा का आशीर्वाद है, अपने क्या है, वो देंगे अपन बांटेंगे। तो देने वाले वही है, लेने वाले वही है सब।
अच्छा अच्छा, नक्कीच.
आमचे अजून 300 ब्लँकेटही वाटायचे आम्हाला
500 ब्लँकेटी आणलेल्या आहेत आम्ही. आज गाडीत 300 ब्लँकेटी पडलेल्या आहेत.
रात्री.
हा हा हा,
तर रात्री आम्ही ब्लँकेट वाट ही करणार आहे.
आज रात्री 5 वाटप करणार आहेत. 500 ब्लँकेटी वाटप करणार.
नक्कीच. शिरपूरकर भक्तीचा महापूर म्हणजे शिरपूर असं म्हटलं जातं, कारण की शिरपुरातील जनता असणार, येथील व्यावसायिक असतील, हे प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं या ठिकाणी लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रयत्न करत आहे. हॉटेल कारागीर असेल, पाणीपुरी विक्रेते असेल, चहा व्यावसायिक असतील, यांच्याकडून मोफत पोहे वाटप होतोय आणि खरंच हे आदर्श घेण्यासारखं आहे. अमोल राजपूत, शिरपूर.